घरातील वास्तुदोष दूर करण्याचे काही सोपे उपाय. घराच्या मुख्य दरवाजाजवळ नेहमी अंधार असणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ नेहमी अंधार असेल तर ते खूपच अशुभ मानले जाते. अशामुळे घरातील तसेच व्यावहारिक कामात अडथळा निर्माण होतो. खूप कष्ट मेहनत करूनही त्याचे योग्य फळ मिळत नाही. घरातील वस्तू अस्ताव्यस्त असणे. घरात कपडे, बूट, चप्पल यांना व्यवस्थित न ठेवता कुठेही ठेवणे किंवा पडू देणे खूपच चुकीचे आहे. यामुळे अशा घरातून लक्ष्मी माता नाराज होऊन निघून जाते आणि घरात पैशाची आर्थिक अडचण वाढू शकते. म्हणून घरातील वस्तूंना अस्ताव्यस्त न ठेवता व्यवस्थित ठेवावे. घरात तुटलेला आरसा किंवा काच ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेला आरसा, काचेच्या वस्तू किंवा कोणतीही तुटलेली वस्तू ठेवू नये. यामुळे घरातील सकारात्मकता संपून घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. खराब झालेले, फुटलेले फोटो ठेवणे. घरात पूर्णपणे खराब अवस्थेतील किंवा फुटलेले, तडा गेलेले फोटो ठेवू नये. असे केल्याने कौटुंबिक नात्यामध्ये मतभेद होऊन भांडणे, वाद निर्माण होण्याची शक्यता अधिक असते. म्हणून जर तुमच्या घरात असे तुटलेले, खराब झालेले फोटो असतील तर त्यांना लगेच काढून टाकावे. दारासमोर गॅस, चूल चुकूनही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात किचनचा दरवाजा अशा दिशेला ठेवू नये ज्यामुळे दरवाजासमोर गॅस किंवा चूल येईल. असे असल्यास ते अशुभ मानले जाते. पाण्याचा अपव्यय. बऱ्याच लोकांना सवय असते की ते पाण्याचा वापर केल्यानंतर नळ व्यवस्थित बंद न करताच निघून जातात आणि पाणी वाहत राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात नेहमी पाणी टपकत राहणे हे अशुभ मानले जाते. असे असल्यास त्या घरातील व्यक्तींना आरोग्यविषयीच्या तक्रारी उद्भवू शकतात. सोबतच मानसिक तणाव वाढून मन स्थिर न राहता अशांत आणि बेचैन होते. घरातील बाथरूम योग्य दिशेला नसणे. वास्तुशास्त्रानुसार घरातील बाथरूम कधीही किचनच्या समोर येईल असे किंवा किचनला लागून नसावे. तसेच दक्षिण पूर्व किंवा दक्षिण पश्चिम दिशेला नसावे. रात्री चुकूनही ह्या वस्तूंचा वापर करू नये. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळेस परफ्यूम, अत्तरसारखे सुगंधित द्रव्यांचा वापर करू नये, कारण यांच्या तीव्र सुगंधामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते.
घरात कोळ्याचे जाळे असणे. वास्तुशास्त्रानुसार घरात कोळ्याचे जाळे असणे अशुभ मानले जाते. ज्या घरात असे जाळे असते त्या घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. तसेच घरात दारिद्र्यता येऊन मनुष्य गरीब होतो. म्हणून घरात असलेले जाळे वेळोवेळी काढून टाकावे.